नमस्कार मित्रांनो, मी प्रहर आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या परिभ्रमण चॅनलवरती. आणि आता आपण जात आहोत जांभरून येथे.
हो.
तर मी आहे माझ्या मित्रांसोबत, माझ्यासोबत आहे विकी. हाय विकी.
हाय.
सागर, सागर हाय.
हॅलो चना.
जागा आहे, एकच जागा आहे.
हाय आशू. आशू.
होऊ शकते, होऊ शकते.
हा गौरवच्या बाजूला बसलाय तो गणेश हा.
नमस्कार, मी सूत्रसंचालक गौरव आपलं सहर्ष स्वागत करतो. आमच्या ग्रुपचं नाव जांभरून. जांभरून हे या ग्रुपला नाव का ठेवलं त्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे तुम्ही आता आम्ही जिथे जातोय ते गाव तुम्ही पाहाल, अतिशय निसर्गरम्य वातानुकूलित असं वातावरण असलेलं अत्यंत सुंदर असं हे गाव. त्याच्यामध्ये कातळशिल्प आहे, Sandesh Sawant सारखं भयानक मोठं जनावर आहे, अशी काही वेगवेगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला त्या गावामध्ये बघायला मिळतील. आम्ही चाललेलो आहे जल्ल्याच्या संध्याच्या गावाला. त्या गावाचं नाव आहे जांभरून.
जांभरून.
नाही, जांभरून जांभरून.
जांभरून. तिकडे घ्यायला लागतं रोज कामरून.
कांगरून नाही रे बा, पांघरून.
पांघरून.
तर मंडळी, आम्ही चाललेलो आहे संध्याच्या गावाला आणि तिकडे भेद आहे किरव्या पकडायला. आता किरव्या कशा पकडायच्या हे आमच्यात एक मार्गदर्शक, एक्सपर्ट मार्गदर्शक किरव्यासाठी डिग्री घेऊन आलेले हे आमच्या बरोबर पुढे दोघे जण आहेत. ते कसे पकडायचे किरव्या ते तुम्हाला आता सांगतील. जरा मंडळी जरा ओ सागरजी, त्याचं काय आहे, हा परीक्षेत नापास झालेला आहे, त्याच्या डिग्रीचा काय उपयोग नाही आहे.
एक आहे किरवी चोर.
ॲक्च्युली किरव्या पकडणे हे अतिशय मोठं स्केल असून हे जी मागे मंडळी बसलेली आहेत त्यांना त्यातलं काहीही ज्ञान नाही. त्यामुळे आज आम्ही ते ट्रेनिंग ठेवलेलं आहे आमच्या कॉलेजतर्फे डिग्री होल्डर्सनी. आशिष भालेकर, माननीय सन्माननीय आशिष भालेकर, आदरणीय हे जे मागे बसलेली मंडळी आहेत त्या सर्वांना आम्ही शिकवायला जाणार आहे
हॅलो,
किरव्या कशा पकडणे त्याचं ट्रेनिंग आज होणार आहे जांभरुण येथे. Sandesh Sawant, प्रशांत सावंत, प्रवीण सावंत, प्रतिष्ठित गावकरी यांच्याकडे.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण आणि या कोकणामध्ये आम्ही हे सात जण, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा. बोला भारत माता की
जय.
मित्रांनो, आम्ही ते फोटो काढले.
हाय गौरव. हे आमच्या टीमचा फोटो, हा माझा फोटो. आशू, सागर, गणेश, विक्की, पुरे मित्र, हा सागर. <laughs> आपण संदेशच्या घराच्या इथे पोहोचलेलो आहोत. सुंदर असं कोकणातलं घर तुम्ही पाहत आहात. पावसाने गारगार झालेलं गवत तुम्ही पाहत आहात. घराच्या आजूबाजूचा परिसर, इथे मित्रांनो शेती केली जाते. सुंदर फुल आहे, फुलाची झाडं आहे आणि वातावरण एकदम फ्रेश झालेलं आहे. हे बघा, इथे भाताची शेती केली जाते.
तर मित्रांनो, येथे मागे आपल्या संदेशचं घर आहे आणि आता आपण चाललोय कुर्ल्या पकडायला, आम्ही सगळे मित्र. आणि तुम्हाला सगळी मजा कुर्ल्या पकडताना काय येते ते तुम्हाला मी या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे.
मित्रांनो, हे आजूबाजूला रस्त्याच्या भोवती तुम्ही बघताय निवडुंगाची झाडं, ही तुम्हाला गावातच पाहायला मिळणार. आणि इथून इथून रस्ता आहे, रस्त्यावरून आम्ही सर्व जात आहोत. काय डांबरीकरण नाही झालंय, पण गावातले रस्ते असेच असतात. सूर्य मावळलेला आहे जवळजवळ आणि आपण कुर्ल्या पकडायला जातोय.
एक कुर्ल्यांचं व्हिडिओ. तर मंडळींनो, आता आपण केरव्या पकडायला चाललेला आहोत जांभरून या गावामध्ये आणि तिकडे आपल्याला आता कुर्ल्या भेटणार आहेत. मी सगळी तयारी करून चाललेला आहो. बॅटऱ्या बिटऱ्या काट्या बिट्या सगळ्या घे घेऊन चाललेला आहो.
मित्रांनो, आपण आता आहोत जांभरून गावामध्ये आणि या गावामध्ये तुम्ही आजूबाजूला बघताय की रान गवत हे वाढलेलं आहे. या रान आणि गवत ह्या याच्यामध्ये एक छान सुंदर असे गाणं मला आठवलंय. तुम्हाला गारवा अल्बम माहीत असेल, त्याचंच हे दुस भाग दुसरा खाजवा. ओके, आता सुरू करतोय. खाजवा हम्म, हम्म, हम्म. खाजवा अंगावर खर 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 खाजवा, पुन्हा पुन्हा प्रिये तुझा जसा खाजवा खाजवा.
ए चल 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 चल, काय पण काय पण मी आला, चल हट, चल चल चल. <laughs>
हे संदेश, इकडे पिवळी बेडकं भेटतात काय? गो
हॅलो नको.
हा पकड सागर. आईच्या गावात.
तर मित्रांनो, खूप काळोख पडलेला आहे. मी चालत आहोत, इकडून तिकडून बॅटऱ्या मारतोय, कुर्ल्यांना शोधतोय. खूप असं भारी वातावरण झालंय आणि भीती पण वाटते.
नदीत तरी जाऊ चला, इकडे तरी पाण्यात काहीतरी दिसतं का बघूया.
कुर्ली आहे का?
संध्या काय करतोय? सिगरेट पकडणार की नाही? हा चालू चालू. संध्या अशी ती जाणार. हा
ही बघ, ही बघ, काठींदर
हा
काठींदर.
कुर्ली आहे ना,
तिला घूर देऊ काय?
दाबू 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 सोड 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 सोड.
पाय पाय नको मारू, पाय नको मारू, पाय काढ, पाय काढ.
ए तू काय करते संध्या, एवढा वेळ लागतो मग ती जाणार.
पकडला ना त्याने मी परत
त्यांनी तो बरोबर पकडवता, तू का घाबरतो? तो पकडणार, तू नदी वाटतो.
दाखव दाखव तिथे. ए गौरव गौरव दाखव.
ए आपल्या भावाला गावली कुर्ली. ये या बात है Ganesh, you are great man. Towel towel वेगळे नको देऊ येड्या.
हा कोणाला?
इथे हाय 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 कुर्ली आहे, कुर्ली आहे. तो पळेल बघ, पळेल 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 पळेल.
तिकडे नको हाकू, तिकडे नको हाकू.
मला तू पाणी बदलवलंच की गेली. आणि माझा भाव एक नंबर, शाबाश.
गण्या जबरदस्त रे.
आम्ही पण इकडे आलो सगळे.
दाखव दाखव.
आता त्या चरायला बाहेर पडत.
ए गौरव इथे दाखव जरा. भावान आमच्या कुर्ली पकडला गणेशनी, लय भारी.
हे थांब थांब, इथं असणार असणार गाण्या, थांब.
डेंगे बोल, डेंगे बोल.
आणि हात टाकून पाणी अडकला.
काय तो
अरे नको, इथे करतोय रे, कसं करतोय.
लागते, सिंपल खेळ नाही तो.
हम्म. तो त्याला चालतो, तो झाडा चढतो.
कुर्ली पकडलेली आहे, दोन कुर्ल्या पकडलेल्या आहेत आणि त्याचं संपूर्ण श्रेय मला जात आहे, कारण
दोन दोन
बघण्याचं.
कारण या मुलांना मी प्रोत्साहन देत आलोय पहिल्यापासून. जी मुलं आणली आहेत बरोबर त्यांना.
विकी पकडतो ना.
मी पकडले असते.
थांब थांब थांब, हे जरा क्लोज
अरे यार भारी रे गण्या, लय भारी तू ना एकदम बावा जबरदस्त पडतोय.
बॅटरी मारायची.
आमच्या भावानी परत कुर्ली पकडली. चावेला ये गाप येडा.
काढतो.
गौरी
काढू मळून भेटो मास मास. ए परत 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 परत.
हे पाठी पडशील बघ.
ए गौरव, हा इकडे इकडे बॅटरी.
आणि अशा प्रकारे Gaurav Bhoi आणि Vicky Kamble यांच्या सौजन्याने बॅटरी दाखवण्याचा पण काय म्हणतात कार्यक्रम यशस्वी आणि गणेश यांना अवॉर्ड देऊन पुरस्कृत करत आहोत आम्ही. तीन कुर्ल्या पकडलेल्या आहेत.
वू!
यात पाऊस पडला असता तर मजा वाटली असती ना. मग कशा कुर्ल्या गावल्या असत्या, बिगट बिगट पकडल्या असत्या.
बघू बघू कुर्ली बघू. डेंगा काढत
अण्णा डेंगे तोड त्याचे.
कशाला धैर्य जाऊ दे.
चला आता त्याच्यासोबत चला. कुठं आहे दादा?
कुठे आलो कुठे तुम्ही तुम्ही कुठे आलो?
नको सांग, आम्ही आता येतोय.
आमचे काका म्हणजे पण ना माहेर खिलाडी आहेत कुर्ली पकडण्यामध्ये. येते येते कुर्ली. अरे आली तिच्या मारी हो. मस्त हो काका, एक नंबर.
तर मंडळींनो, आता आम्ही आलेलो आहोत कुर्ल्या पकडून. हे कुर्ल्या दाखव,
कुठे दाखव रे? ए कुठे दाखव कुर्लीवाला.
कुर्ल्या दाखव, कुर्ल्या दाखव. तुम्ही तुम्ही दाखवा.
ए या ताडपत्री टाक. बसणार असेल तर.
या देखा, सॉरी, स्टार्ट करतो, स्टार्ट करतो.
हे टॉर्च टॉर्च मारतात.
आतमध्ये ठेवा तुम्ही.
ते लाईट लाव तिथे पण.
किती पकडले आपण?
हे मी त्याला हे करतो ना, कॉमेंट्री देतो ना,
हा दे.
लांब जा थोडं. आणि अशा प्रकारे एक तासाच्या प्रयत्नानंतर आम्हाला आठ कुर्ल्या मिळालेल्या आहेत आणि याचं श्रेय काकांना जातं. माझे मित्र, माझे काका जांभरुण या गावाचे प्रतिष्ठित
काका नाव सांगा.
महेंद्र सावंत.
काका तुमचं
महेंद्र सावंत.
हां, आणि आम्हाला अतिशय चांगली मदत केलेली आहे.
वा.
आणि गणेश गणेशाचा मोठा सहभाग गणेशचा, त्याने, कारण कुर्ल्या पकडण्याची सुरुवातच गणेशकडून झालेली आहे.
हा हाच तो कुर्ल्या पकडणारा माहीर आमचा.
होय भवानी
क्या बात आहे.
भवानी त्याने केलेली आहे आणि दोन कुर्ल्या सुरुवातीला त्याने पकडल्या आणि नंतर आम्हाला काकांनी मदत केली आणि अशा प्रकारे आम्ही आठ कुर्ल्या पकडू शकलो.
गड्या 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 आता हे थांबा, ते चालू आहे ना. हा हे घे,
काय टाकू
हे घे डेंगे
किती पकडल्या?
गाठ मार तशी.
नऊ झाल्या, नऊ.
घे ना, आठ ठेव ना.
बादली नाही, मोठी नाही बादली जरा. ते वर येते.
हा दोन मिनिटं थांब
सोपं नाही ना.
थांब, कुर्ल्या काढतो तोपर्यंत.
आणि अशा प्रकारे कुर्ल्यांची रेसिपी आता थोड्या वेळात शिकवणार आहेत आणि कांदे आणि टोमॅटो बसले आहेत Ashish Bhalekar.
मोठी वर आली
हे कांदे आणि टोमॅटो कापण्यात अतिशय माहीर आहेत आणि
आता गण्यामधून नाही करणार. Gaurav Bhoi मदत केली.
मदत केली आशिष भालेकरांनी आणि आशिष भालेकरांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेनासा झालाय. आणि या कुर्ल्यांकडे पाहू शकता तुम्ही, त्या कुर्ल्या सॉरी
अगर होते ते कुर्ली काढ काढ, अरे काढ तिला मार ना.
आणि या कुर्ल्या आणि या कुर्ल्या
ढेंगाय ढेंगाय
मी आली तुझी
अजून मृतावस्थेत नाही आहेत. त्या त्या कुर्ल्यांनी त्या कुर्ल्यांनी एका कुर्लेचा मृत्यूघात केलेला आहे आणि एक कुर्ली त्याच्यामध्ये मरण पावली.
बियास करली. ते तुझ्या पाय दिला ना तू तिथं
नाही नाही एवढा जोरात नव्हता पाहिजे तिला.
नाही ते पाय असते
ती ही वाली कुर्ली, ती नाही.
आणि Gaurav Bhoi असे अश्लील चाळे करत आहेत माझ्या कुर्ली बरोबर.
ए गण्या गण्या बाहेर जाईल नको, मी काय पकडणार.
जा पकड. ट्रेनिंग देतो, ट्रेनिंग असे ना ठीक आहे ना.
ए थांब थांब गण्या, मला गण्या ट्रेनिंग दे थांब. हा दे दे दे.
आणि आमचा मास्टर ब्लास्टर गणेश आता कुर्ली पकडायचं ट्रेनिंग देणार आहे.
आता घे लवकर, जाईल कुठेतरी, ते सगळं धुवायला लागेल.
याला खेकडा आणलेला.
अरे देवा, कुर्ली पळाली.
या शूट करतो. हे इकडे गण्या.
चावेल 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 चावेल. आणि आमच्या मास्टर ब्लास्टर काकांनी कुर्ली पकडलेली आहे.
कुर्ली कुर्ली आहे ती.
एक नंबर कुर्ली आहे ना,
हम्म, कुर्ला नाही, कुर्ली.
ती वरती आली काका.
हम्म.
फोटो काढ माझा.
आणि मित्रांनो, अशा तऱ्हेने आमच्या कुर्ल्या पकडून झालेल्या आहेत, सगळे डेंगे वगैरे तोडून झाले. आता आम्ही अं, त्याचं कालवण करणार आहोत आणि बहुतेक आमचं कालवण रेडी झालेलं आहे कुर्ल्यांचं. मित्रांनो, हा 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 वा वा वा, मस्त. मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या परिभ्रमण चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Good bye, see you.